नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. संभाजीनगरमधल्या सिडको भागामध्ये आहे. सकाळची वेळ आहे आणि जे संभाजीनगरमधले नागरिक आहेत ते नाश्ता करायला बाहेर पडलेले आहेत. इथं बरेच सायकलिस्ट आपल्याला दिसत आहेत. सायकलिंग करणारा ग्रुप पण आहे, इतर पण नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मला सांगा, तुम्ही सगळेजण हेल्थ कॉन्शियस दिसत आहेत, सायकलिंग तुमचा काय ग्रुप आहे? तुम्ही फक्त शहरातल्या शहरात सायकलिंग करता का काही असं बाहेर पण जाता?
अ, आमच्या जे ग्रुपचं नाव आहे अ, छत्रपती संभाजीनगर जिल्हा सायकल संघटना. मी सचिव आहे चरणजीत सिंग संघा. आमची अ, आमच्या ग्रुपमध्ये पंधराशे सायकलिस्ट आहे. अ, ज आणि जे की आता रिसेंटली आमचे सायकलिस्ट पॅरिसमध्ये गेले ते, पॅरिस वेस्ट मॅरिस अशी इव्हेंट केलं त्यांनी. काश्मीर ते कन्याकुमारी रेस क्रॉस इंडिया अशी राईड असती, रेस असती, त्यामध्ये बी पार्ट घेतलेले आहे आमची सायकल.
सकाळी पण तुम्ही रोज सायकलिंग
हां, सकाळी बी रोज सायकलिंग करतो. आज महाराणा प्रताप अ, जयंती आहे, त्यानिमित्त आम्ही सायकल राईड का येस.
सायकल राईड करतो? बघा, नाश्त्याला इथं मला दिसतंय, म्हणजे जसं नागपूरमध्ये आम्ही गेलो तर्री पोहे, इथं इथं
हां
तरी पोहे, रस्सा पोहा, या रस्सा पोहा म्हणतात.
पण तर्री पोहेच आहे.
औरंगाबादचं विशेष आहे, म्हणजे मटकीचा जो रस्सा असतो त्याच्यानंतर पोहा, पोहे हा म्हणजे ह्या कॅनॉट प्लेस जो एरिया आहे तो खव्यांची एक वर्दळ इथं नेहमी असती.
ओके, खवयांची वर्दळ आहे.
खव्यांची वर्दळ आहे इथं या कॅनॉट प्लेस एरियामध्ये.
हे गडकरीनं सांगितलं पाहिजे, इकडं आल्यानंतर तुम्ही करा. मला सांगा, आता इथं कैरी बिरी दिसते, म्हणजे आपल्याला पोहे दिसते आहेत, मटकी दिसते, कैरी दिसते.
हां हां
मी छत्रपती संभाजीनगर बघतो, इथं इथं पण अशी एक तिरंगी फाईट दिसते मला.
हो,
म्हणजे एक चंद्रकांत खैरे आहेत, एक इम्तियाज जलील आहेत आणि एक भुमरे आहेत.
भुमरे.
तर खरोखर तिरंगी फाईट आहे का स्ट्रेट फाईट आहे?
आता यावेळेस कसं आहे, पूर्ण देशामध्ये चेंजचं एक वातावरण चालू आहे. दोन हजार चौदाला ज्या लोक लोकांनी फार आशेनं जे मतदान केलं होतं त्या मतदान दहा वर्षानंतर कंटिन्यू भारताचं एक तुम्ही जर बघितलं असेल तर दहा वर्ष सत्ता टिकवणं नेहरूच्या नंतर कोणालाही पॉसिबल झालेलं नाही आहे. फक्त जवाहरलाल नेहरू जे होते त्यांची सत्ता ही दहा वर्ष बारा वर्ष राहिलेली आहे. इव्हन इंदिरा गांधीची सत्तासुद्धा मधातनं त्यांना आले गेले आणि दहा वर्ष सत्ता केल्याच्या नंतर माणसाला जो अभिमान येतो तो अभिमान या चालू सत्तेमध्ये आलेला आहे.
अभिमान आहे का अरोगन्स आहे? काही लोकांचं म्हणणं आहे की अरोगन्स आहे.
अभिमान, स्वाभिमान आणि आरोगन्स हे तिन्ही प्रश्न वेगळे आहे.
पण दोन हजार चारला वाजपेयी सरकार गेलं होतं, बरोबर, feel good India shining.
हां, okay ओके,
दोन हजार चौदाला मनमोहन सरकार पण गेलं होतं, बरोबर आहे.
हां हां
दोन हजार चोवीस आहे. पण मला तेच विचारायचं की छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आहोत, इथं विकास झाला आहे का? एक शहर मोठं आहे, शहर मोठं आहे, पण इथं एम I D सीमध्ये मोठे कंपन्या आल्यात का?
हां, आम्ही
इथं चांगल्या शैक्षणिक संस्था आल्यात का? का इथल्या विद्यार्थ्यांना पुण्यात जावं लागतंय, पाणी मिळत नाही आहे असं ऐकलं मी. आता सोलापूरला होतो तिथं आठ दिवसात पाणी येत होतं. इथेही मी असं ऐकलं की कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आहे. तर काय आहेत नेमक्या औरंगाबादच्या समस्याचं प्रतिबिंब प्र- प्रचारात पडतंय का?
अहो, औरंगाबादचं तुम्ही सांगणार तर काय, औरंगाबादच्या हिशोबातून अजिबात विकास झालेला नाही या शहराचा. या शहर बाकी शहर क- फार पुढे गेलेले आहेत. नागपूर म्हणा, पुणे म्हणा, सोलापूर म्हणा, इथं काय पाण्याची सोय नाही, र- रोडची सोय नाही. आता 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 काहीतरी झालं आणि कोणताही खासदार आला आणि कोणताही काय आलं तर काय करत, कोणतेच काही करत नाही. खैरे होते किती दिवस, त्यांनी काही केलं नाही. आणि आता जलील आहे, त्यांनी काय केलं आम्हाला काय माहिती आहे? आम्हाला काहीच नाही ना. शहराचा जा विकास झाला पाहिजे. औरंगाबाद ते पुणे जाण्यासाठी को- तुम्हाला एक दिवसभर अं, लागतो, रोडचा पत्ता नाही इथं. कसं काय तुम्ही हे करणार आहे?
जसं सम जसं समृद्धी झालं तसं अ, छत्रपती संभाजीनगर ते पुणे असं एक हायवे असावा, जेणेकरून बिझनेसमॅन हे तीन तासात तिथं पोचतील.
हा महत्वाचा.
आणि छत्रपती संभाजीनगर एक असं ग्रोईंग सिटी होती एशिया खंडातली, ती एकदम स्टॉप झालेली आहे.
महाराष्ट्राचं चौथ्या नंबरचं शहर होते एकेकाळी, मुंबई, पुणे, नागपूर खालोखाल औरंगाबाद.
हां, महाराष्ट्र, यस यस. त्याच्यानंतर औरंगाबाद होतं, तर औरंगाबादची एकदम स्टॉप झाली.
काय काय का झालं असं असं वाटतं तुम्हाला? म्हणजे काय विकासामध्ये कोण आडवं येतंय, म्हणजे राजकारण आडवं येतंय का?
हे नाही, राजकारण राजकारण त्याच्यात राजकारणच आडवं येतं.
पण आता खैरे म्हणतात की माझी शेवटची निवडणूक आहे, ते जरा थोडंसं याची भूमिका करतायत.
नाही नाही,
आणि अंबादास दानवे जे आहेत त्यांना तिकीट मिळालं नाही. काय मशाल पेटेल आणि जलील जलील ह्यांची एक प्रतिमा आहे, जरी ते
हां, बरोबर आहे. एक एज्युकेटेड माणूस आहे, त्या हिशोबाने बघायचं. जर बघायचं आपण ते जातपात नाही बघायची ती, फक्त एक हायर क्वालिफिकेशन आहे त्या माणसामध्ये, जेणेकरून मोदी सरांनी त्यांना यू एस एला पाठवलं होतं. जे सतरा लोक गेले त्यात जलील साहेब. आपण काय करतो, तो त्यांना पक्ष आडवा येतो, एम I am हा जो पक्ष आहे त्यांना आडवा येतो. त्यामुळे आपल्या बरंच संभाजीनगरची जे ग्रोथ आहे ती एकदम थांबले.
म्हणजे ते पक्ष आडवा येतो, तसे ते प्रोग्रेसिव्ह मुस्लिम आहेत, पण केवळ प्रतिमा आहे का काम पण केलंय?
<laughs> हां, येस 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 येस. नाही नाही, आता कसं असतं ते बजेट त्याच्यावर असतं, त्या जेवढं बजेट आलं तेवढं त्या त्या भागात त्यांनी काम केलेलं आहे, असं नाही म्हणत.
कारण हे म्हणत होते की खैरे जलील काहीच नाही. हे जसं म्हणाले की जलील खैरे कोणीच काम नाही केलं, त्यांनी पाढाच वाचला काय काय औरंग म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा आहे. पण जलील यांची प्रतिमा प्रोग्रेसिव्ह आहे, काम पण केलंय का नाही त्यांनी? संधी त्यांना मिळायला पाहिजे का नाही आता?
पहिली गोष्ट, औरंगाबादला जी समांतर जलवाहिनी आली होती त्याचा सातशे कोटीचा प्रोजेक्ट होता, तो प्रोजेक्ट चौदाशे कोटीवर गेला. चौदाशे कोटीच्या नंतर हा सदोतीस कोटी सदोतीसशे कोटीवर तो प्रोजेक्ट आहे, तरी औरंगाबादच्या लोकांना पाणी नाही आहे.
त्याच्यामध्ये कोण पार्टनर आहेत?
पार्टनर
मॅडम बोलतील आता.
त्याच्यामध्ये पाट पाट हे हा राजकीय विषय झाला. पण इथं जे खासदार सहा शिवसेनेचे आमदार होते, सहा आमदारांनी काम केलं नाही. नंतर जलील साहेबांना सुद्धा एक टर्म आमदाराची भेटलेली आहे, एक खासदाराची भेटली.
एक खासदाराची भेट
प्रत्येकाला फक्त धर्म आणि जातीच्या नावावर राजकारण औरंगाबादला हे करायचं आहे. खान पाहिजे की बाण पाहिजे, औरंगाबादचं राजकारण इथून सुरू होतं. त्या इकडं हिरवा पाहिजे, तिकडं इकडं भगवा पाहिजे, पण इथं कॉमन पब्लिकला पण यावेळेस औरंगाबाद म्हणजे पूर्ण भारतामध्ये चेंज होणार आहे आणि चेंज हे अटळ आहे. कारण की देशाचा पंतप्रधान जर दुसऱ्या दर दुसऱ्या दिवशी एक वेगवेगळे स्टेटमेंट, काल रात्री काल रात्रीचं स्टेटमेंट तुम्ही बघा की अंबानी अडानी ने टेम्पो भर भर के पैसे भेजा है. अब ये टेम्पो का नंबर ही पता नहीं है किसी को कहाँ से गया बोल के.
आणि जर तो काळा पैसा असेल मग तुम्ही कारवाई का नाही केली? मी येतो तुमच्याकडं, तुम्ही तुम्ही बोलू.
अ, सर मला तर वाटतं खैरेनी बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणू म्हणू पूर्ण औरंगाबाद ग- गड्ड्यामध्ये घातलेले आहे. आणि बालेकिल्ला म्हणजे स्वतःला किल्ला म्हणजे काय हेच माहिती नाही. आणि वरतून जे आता लेबर कॉलनीचं जे मॅटर झालं ते खास म्हणजे आज तीनशे साडेतीनशे जे लोक ग घरचे बेघर झाले तर त्यातली मी पण एक आहे आणि ते केवळ खैरेमुळं झालं. त्यांना फक्त स्वतःचे घरं कसे भरावं एवढंच त्यांना माहिती आहे.
आता आपण खैरे आणि जलील यांच्याबद्दल बोललो, भुमरे एक आहेत, ते पालकमंत्री आहेत.
भुमरे तर याच्यात नाही सर, भुमरे नाही का अ, राजकारणाचा कुठलाही पाठ नाही, तो काही श- शिकलेला सुशिक्षित माणूस नाही, एक अनपढ माणूस आहे. पैशाच्या जोरावर जे काही राजकारण करतात तर त्यातला तो व्यक्ती आहे. त्याला अ, कुठलेच अ, राजकीय म्हणजे त्याला हे माहिती नाही, आ आळा आळामोळा काहीच नाही त्याला. आणि
तुम्ही काय सांगा,
येस, मी ॲडव्होकेट आशा गोरे. अ, आपल्या औरंगाबाद शहराचा मुख्य प्रश्न जो आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. याच्या संदर्भातले मॅटर्स आम्ही हायकोर्टात सुद्धा बघत असतो. टँकर्स लॉबी आहेत आणि जे पाण्याचे मूळ प्रश्न आहे त्याच्यावर खूप ज्वलंत समस्या म्हणून आम्ही हायकोर्ट बघत असतो. तर ही समस्या अगोदर यापूर्वी सोडवल्या गेली पाहिजे होती, परंतु ती आत्तापर्यंत सोडवली गेलेली नाही आहे आणि आता येणाऱ्या सरकारने हा मूळ प्रश्न मार्गी लावावा एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि सर्वांनी या इलेक्शनमध्ये मतदान करावं आणि सर्वांना मतदान करण्यास प्रेरित करावं एवढं सांगेन.
तुम्ही काय अजून काय सांगत होता? मला सांगा की पाण्याचा प्रश्न आहे, इथं शैक्षणिक संस्थांचा प्रश्न आहे, इथं रस्त्याचा प्रश्न आहे, मग हे काय काय म्हणजे एवढी सत्ता असताना तुम्हाला काय वाटते आणि कोण सोडवू शकेल?
पाण्याचा प्र मला तरी वाटतं शिकलेली व्यक्ती पाहिजे आणि त्याला जाणीव पाहिजे या सगळ्या गोष्टीची. मंदिर, देऊळ, मस्जिद याच्या पाठीमागं न जाता तुम्ही सरळ श- येणाऱ्या पिढीला एक चांगलं शिक्षण कसं देता येईल आणि ते उच्च कसं घडवता येईल याच्याकडे लक्ष द्या.
एकीकडं जलील आहेत, जे तुम्ही म्हणता तसं एक एज्युकेटेड आहेत, त्यांना एक आमदार टर्म दिले, खासदार पण टर्म केले, पण काही जणांचं म्हणणं की त्यांचा पक्ष आडवा हे आडवा येतो.
बरोबर आहे. त्यांना त्यांच्या जाती जातीमुळं खाली जातात ते.
दुसरीकडं दुसरं पण कसे वाटलं त्यांचा कारभार कसा वाटला?
यामुळे नाही, कारभार चांगला आहे सर, काही नाही. आणि ग- माहिती आहे का, तुम्ही जर कधीही गेलात ना तर ते तुम्हाला चांगलंच सांगतील. मी मी दोन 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 तीन वेळेस गेले, पण इतर अ, कार्यकर्ते ते नाही का एकदम अ, काम संपलं की यू यू करत असतं, म्हणजे असं झिडकून टाक.
म्हणजे जलीलांचा लोकसंपर्क आहे, जन जनसंवाद आहे.
हां, ज जनसंवाद पण आहे आणि अ, ते कॉपरेटिव्ह पण आहेत.
ओके, पण असं आपण अजून चर्चा करूया त्यांची काय.
हो.
पण असं म्हटलं जातंय की इथं मुस्लिम समाज जो आहे तो बऱ्यापैकी आता उद्धव ठाकरेंकडं शिफ्ट झालेला आहे, त्यामुळं जलील का खैरे असं म्हटलं तर कदाचित खैरेंना
इथं पहिले आम्ही हेल्थ कॉन्शियसच्या हिशोबानं आम्ही हे म्हणतोय की औरंगाबादला एक सायकल ट्रॅक झाला होता,
सायकल ट्रॅकचा मुद्दा पहिले
हां
क्रांती चौकला एक साय सायकल ट्रॅक झाला होता, त्याचं उद्घाटन खूप गाजावेजा केला गेला. आज त्यात तुम्ही सायकल ट्रॅकची अवस्था बघितली तर तिथं हा जो एक पोल आहे तो तीनशेचा पोल दोन हजाराला लागलेला आहे.
काहीच नाही तिथं.
तो तीनशे रुपयाचा पोल दोन हजाराला लागलेला आहे. त्याची कॉस्टिंग किंमत पेपरमध्ये डिक्लेअर झालेली आहे एक हजार रुपये म्हणून.
म्हणजे सायकलवाले पण रस्त्यावरून चालवत आहेत.
हां, ट्रॅक बाजूला गेला आहे.
ट्रॅक ट्रॅक गेला.
ट्रॅक दुसरा एक जो ट्रॅक होता, एक ट्रॅक तुम्ही म्हणजे कलेक्टर ऑफिसपासून काढायचं नियोजन होतं त्याचं.
कनेक्शन काय आलं सांगा, कितीचा प्रोजेक्ट होता आणि काय झालं?
अ, जे सायकल ट्रॅकचं जे हे होतं प्रपोजल स्मार्ट सिटी अंतर्गत होतं, त्यामध्ये जिल्हा सायकल संघटनेला इन्व्हॉल्व केले, काही अदर सायकल ग्रुपला बी इन्व्हॉल्व केलं त्यांनी. आम्हाला कॉन्फिडन्समध्ये घेऊन आपण सायकल ट्रॅक करतो, असं करतो, तसं करतो, गाजावाजा केला आमच्या हात. नंतर ते सायकल ट्रॅक बी झाला, पर भुमरे साहेबांची तिथं सभा होती, काय होते माहीत नाही, त्यावेळेस ते सायकल ट्रॅक पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेला आहे.
सभेकरता हे केलेलं आहे, म्हणजे स्मार्ट सिटीचा बोजवारा उडाला.
हां, पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेला, हां, उद्ध्वस्त केलेलं आहे ते सायकल ट्रॅक.
हो बरं, इथं
आता ते त्या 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 ग्रुपमध्ये मी आहे आता, त्या- तर त्या सायकल ट्रॅकच्या सायकल फॉर चेंज, त्यामध्ये मी ती ते सकाळमध्ये न्यूज बातमी आली, ती बातमी मी त्यामध्ये पोस्ट केली होती की याचं काय आहे, तर त्यांनी ते होणार आहे, ते आम्ही करू, असं ते त्याचेच प्रश्न देत आहे.
बरोबर आहे. थोडक्यात मला सांगा, इथं मराठा आरक्षणाचा मुद्दा पण आहे, कारण छत्रपती संभाजीनगर हे केंद्र राहिलेलं आहे, जरांगे पाटलांचा जो प्रभाव आहे, तर हा पण इथं मुद्दा आहे का या निवडणुकीमध्ये?
याचं काय
अ, सध्या मी निवडणूक निर्वाचन आयोगाच्या वतीने काम करतोय, एक systematic voters education and electoral participation.
हो, मला सांगा, वोटिंग वोटिंग वोट हा नाही राजकीय वोटिंग वोटिंग किती आहे?
म्हणून मी राजकीय राजकीय भाष्य करणार नाही. फक्त मी एक आव्हान करेल की जे एकूण राष्ट्राचं, आपल्या देशाचं जे काही अ, मतदान घे झालंय त्याच्या तुलनेत महाराष्ट्राचं कमी आहे आणि औरंगाबाद एकोणावीस लोकसभा मतदारसंघासाठी आम्ही आता ऑलमोस्ट मागच्या तीन मार्चपासनं साधारण आचारसंहिता लागू झाल्या त्यापासनं तर पूर्ण शहरभर वेगवेगळे उपक्रम, साधारण आम्ही दीडशे वेगवेगळ्या ग्रुपसोबत जोडले गेलो आहे.
कमी हो हो कमी आहे, कमी आहे. पण तुम्ही काय करताय वाढवण्यासाठी?
याच औरंगाबाद डिस्ट्रिक्ट सायकल असोसिएशनच्या माध्यमातून अडीचशे सायकलिस्टला घेऊन पूर्ण जेवढा आमचा औरंगाबाद एकशे नऊचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये अवेअरनेससाठी प्रोग्राम घेतले.
चांगला आहे, हा हा महत्वाचा मुद्दा आहे, लोकांनी बाहेर पडलं पाहिजे मतदानाकरता.
सर्वात महत्त्वाचं या हां धन्यवाद.
तुमचं काम चांगलं आहे.
नाही, फक्त अशी एक खूप मोठी टीम काम करते. अपेक्षा हीच आहे की आपली लोकशाही समृद्ध करण्यासाठी सगळ्यांचं पार्टिसिपेशन असावं, या दृष्टिकोनातून आम्ही एक टीम काम करतो.
लोक बाहेर पडतील का? बाहेर पडतील का आणि कुठल्या मुद्द्यावरती बाहेर पडतील? मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं आहे का? इथं धर्माच्या आधारे आता सांगितलं की विकासावरती मत मागत नाही.
मतदानासाठी बाहेर पडतील लोक.
मुद्दा कुठला आहे महत्वाचा?
Non political.
मतदानाचा हे मुद्दा जो आहे तो विकासाचाच मुद्दा राहणार आहे. जो विकास करेल त्याला मतदान मिळेल.
त्याला मिळेल. कोण विकास करू शकतं असं वाटतं तुम्हाला? हवा कोणाची आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये? तीन दिसतात आपल्याला, भुमरे दिसत आहेत, खैरे दिसत
खैरे साहेबांचे, चंद्रकांत खैरे साहेबांचे.
खैरे, चंद्रकांत खैरे.
आहेत.
यस, होईल, थोडाफार होईल.
मराठा आरक्षणाचा काही इम्पॅक्ट आहे इथं? थोडाफार होईल. ओके, ठीक आहे. आता आपण सायकलिस्ट ग्रुपला शुभेच्छा देऊयात आणि इतर आता काही लोक आहेत त्यांच्याकडे जाऊयात आपण, त्यांना विचारत. नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आलेलो आहोत. काय दिसतंय तुम्हाला? तिरंगी लढत दिसते, पण इकडं वंचित आणि एम I am हे मागच्या वेळेस एकत्र लढले होते, आता वेगळे लढतायत, त्याचा काय परिणाम होईल का?
वेगळे लढत आहेत,
कारण आंबेडकरांनी सभा पण घेतलेल्या आहेत वंचितच्या साठी.
शंभर टक्के होईल त्याचा परिणाम. कारण कसं आहे, मागच्या वेळेस जे मतदान झालं होतं जलील साहेबाला ते दोन्ही समाजाचं मिळून झालेलं होतं.
हां
पण यावेळेस काय झालं की दोन्ही वेगळे वेगळे लढत आहेत, त्याच्यामुळं निश्चितच जलील साहेबाला त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे.
हां, म्हणजे त्याच्या मतविभागणी होऊ शकते.
हां हां
आणि मराठा आरक्षणाचा किती इम्पॅक्ट पडेल? कारण महत्त्वाचं हे
नाही, शहरात इतका जाणवत नाही आहे, पण जे गावं आहेत, जे खेडे आहेत, तिथे मराठा आरक्षणाचं भरपूर फरक पडणार आहे.
बरोबर पडणार आहे.
कारण गावातून कसं आहे, अजूनही भरपूर बेरोजगारी आहे, शेतीची जे <clears throat> शेती जी आहे ती कमी झालेली आहे समाजासाठी.
हां
त्याच्यामुळं कसं झालं आहे, मुलांचे लग्न होत नाही आहे, तो एक खूप मोठा प्रश्न आहे.
हां,
आणि मुलांना जर भविष्यच दिसलं नाही तर त्यांना करायचं काय? त्याच्यामुळे ते जे घडतं ते आत्महत्या घडत आहेत खेड्यापाड्यातून, तर खूप मोठा प्रश्न आहे.
म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न जो जो आहे पण पण त्याचं प्रतिबिंब पडेल निवडणुकांमध्ये त्याच्यावरती.
शंभर टक्के पडणार. कारण कसं राहतं, शेवटी आरक्षण हा पण एक महत्त्वाचा भाग आहे ना.
हां बरोबर.
प्रत्येक समाजाला आरक्षणातून फायदा मिळतो आहे, तर मराठा समाज पण त्याच्यापासून का वंचित राहावा? त्यालासुद्धा या गोष्टीचा फायदा मिळालाच पाहिजे.
पण आता हे म्हणतात की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, कुणबी प्रमाणपत्र आम्हीच दिली, असं शिंदे म्हणतायत, तिकडे जरांगे म्हणतात की जे आडवे येत आहेत त्यांना पाडा. काय राजकारण चाललंय?
आता ह्या गोष्टी कशा आहे, सहा आठ महिने एक वर्ष जोपर्यंत नोकऱ्यामध्ये मराठा समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही तोपर्यंत या गोष्टी आपल्याला दिसणार नाही. ज्या दिवशी असं समजायचं की दहा टक्के आरक्षणाचा खरंच नोकऱ्यामध्ये फायदा झाला, त्यावेळेस आपल्याला समजेल की ते आरक्षण मराठा समाजासाठी फायद्याचं आहे.
म्हणजे अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
हां.
कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत? विकासाचे मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत का जातीय समीकरण आहेत, धार्मिक मुद्दे आहेत? छत्रपती संभाजीनगर आम्ही नाव केलं, आम्हीच केलं, आधीचा सरकार झोपलं होतं. आणि मुळात दोन पक्ष फुटलेले आहेत, दोन शकलं झालेली आहेत, त्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक होती.
ह्या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी सर्वप्रथम मतदारासाठी बाहेर निघलं पाहिजे. जे महाराष्ट्राचं मतदान झालेलं आहे त्याचा टक्का बघता खूप कमी आहे. एज्युकेटेड लोकांनी समोर यायला पाहिजे. मुद्दा प्रत्येकाचा वेगळा असू शकतो, विचार सगळ्यांचे वेगवेगळे. कोणाला एज्युकेशन हवं आहे, कोणाला सिक्युरिटी हवी आहे आणि कोणाला प्रगती हवी आहे. पण मी तर म्हणतो एकंदरीत ज्याचे त्याचे विचार आहेत त्याने त्यांनी यावं, पण मतदान करावं. आणि शक्यतो मला तरी वाटतं की प्रगती आणि सिक्युरिटी या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे.
पण तुम्हाला कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत?
अपराधांना बघता दिवसा ढवळ्या गाड्यांच्या चोरी व्हायला लागली, पोलीसवाले म्हणावं तितकं लक्ष देऊ शकत नाही किंवा वचक राहिलेली नाही आहे.
सुरक्षेचा प्रश्न, कोण कोण करू शकतो औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा विकास?
आणि
हवा कुणाची आहे?
विकास
मत कुणाला देणार सांगू नका, हवा कुणाची?
हवा आता माझ्या मताने तरी खैरे साहेब यायला पाहिजे.
खैरेंची आहे.
हां.
तुम्ही काय, ठीक आहे. इथं आता बघा पोहे जे आहेत, पोहे पोहे इथं बनायला लागलेले आहेत. आपण यांना विचारूयात, तुमचं काय पोह्याचं वैशिष्ट्य काय आहे? तर्री पोहा नागपूरला आहे, तुमचा तुमचा पोहा तसाच आहे का काय वेगळा आहे अजून?
तसंच असतोय, फक्त थोडी तरी कमी.
हां, काय काय असतं लोक काय काय नाश्त्याला खातात इथं?
नाश्त्याला समोसा राईस जास्त खाता, समोसा राईस.
समोसा पण खातात. बरं, राजकारणी लोक येतात येतात काय तुमच्याकडं नाश्त्याला?
येतो ना राजकारण सगळे, म्हणजे असे कार्यकर कार्यकर्ते येतात, राजकारणी कार्यकर्ते येतात.
कोण कोण येतं आता जे उमेदवार उभारले ते कार्यकर्ते, राजकारण कार्य, बरं, कार्यकर्त्यांची फौज सैन्य पोटावर चालतं, पण हवा कुणाची आहे? कार्यकर्त्यांशी जेव्हा तुम्ही बोलता वगैरे काय जाणवतंय? बदलाचे वारे वाहतात का?
आता कार्य कार्यकर्त्याचं कारण की ते काय होतं, सगळेच येतात आमच्यासाठी, सगळे सारखे राहतात, सगळे सारखे राहतात.
तुमच्या सगळे सारखे. हे बरोबर. शेवटी आपण आणखीन आता काही इकडं काही एक तरुण तरुण आहेत. तुम्ही सांगा, तरुण आहात तुम्ही, बेरोजगारीचा मुद्दा येतोय का प्रचारामध्ये, किंवा इथं चांगल्या शिक्षण संस्था आहेत असं आम्ही ऐकलं छत्रपती संभाजीनगरमध्ये, किंवा I T नाही, पुण्याला वगैरे जावं लागतं, हे खरं आहे का?
हां सर. नाही, I T नाही, I am नाही. अ, पुण्याच्या पुण्याच्या याच्यामध्ये जर पाहिलं पुण्याच्या लेवलमध्ये तर संभाजीनगर खूप मागासलेलं आहे. आणि संभाजीनगर दोन हजारमध्ये दोन हजार एकमध्ये आशिया खंडातलं सर्वात वेगानं वाढणारं शहर होतं. पण असं संभाजीनगरचा विकास पूर्ण रखडलेला आहे. आणि चार टर्म हे आपले चंद्रकांत खैरे साहेब आलेत, पण त्यांचं लक्ष तेवढं एज्युकेशनवर नव्हतं.
खैरे होते,
मंदिराने बांधकाम, या मंदिराने लग्न ह्याच गोष्टींवरती होतं. आणि विशेष म्हणजे ते एक मुद्दा गाजला होता आपल्या संभाजीनगर नाव नामकरणाचा आणि दुसरी गोष्ट आपल्या राम मंदिराचा. ते दो मुद्दे उचलायचे, पण ते दोनच मुद्दे उचलायचे उचलायचे संसदेमध्ये. पण त्यांनी संभाजीनगरच्या विकासावर, जे शैक्षणिक विकासावर, जे आम्ही आता मु मुलं आता नांदेड, परभणी, जे जालना, हे सर्व मुलं आता औरंगाबादला येतात, पण औरंग औरंगाबादला तेवढं प्लेसमेंट नाही. आणि I T say I T सेक्टरमध्ये जसं पुण्याला इन इंजेवाडी आहे, पण इथं पूर्ण हार्डवेअरचं काम आहे. मुलं I T hub नाही इथं, I I T hub नाही.
I T hub नाही इथं काय
दुसरी गोष्ट, स्पर्धा परीक्षेसाठी मुलांना कोणत्याच प्रकारे व्यवस्था नाही. आता पुण्याला अहिल्या लॅब आहे, तिथं जाती प्रत्येका जातीसाठी एखाद्या लाय विद्यार्थ्यांच्या विकासासाठी लॅब लॅब अभ्यास अभ्यासिका येतात, पण इथं तशा प्रकारचं काही नाही. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण आता असं आहे की को कोण येईल काही माहीत नाही.
नाही. मला सांगा, तुम्ही सांगितलं बरोबर आहे, खैरे चार टर्म आमदार होते, सहाव्यांदा लढतायत ते, आता शेवटचे खासदार होते, शेवटची निवडणूक आहे असं म्हणतायत.
हां, खासदार होते.
दुसरीकडे जलील आहेत, जलील हे एज्युकेटेड आहेत, एकदा आमदार होते, एकदा खासदार होते, त्यांनी काय केलं की नाही विकास दहा वर्षात?
हां, त्यांना जलील जलीलला हां जलीलांनी पण विकास तर शिक्षणाच्या बाबतीत नाही झालं, त्या त्यांचा पण विकास, पण जे मुद्दा होता हिंदू मुस्लिमचा, त्यांचं सांगितले होते की जलील आल्यावर असं होईल तसं होईल, पण तसं काही झालेलं नाही.
काय काय सांगितलं होतं?
तसं म्हणजे असं पसरवलेले होते पसरवलेले होते की हिंदू मुस्लिमचं असं सेन्सिटिव्ह शहर आहे औरंगाबाद संभाजीनगर, असं तसं काही झालेलं नाही.
सलोखा राहील किंवा हे हो हा हा तसं काही झालं नाही.
पाच वर्षामध्ये आम्ही पण संभाजीनगरमध्येच राहतो. दुसरी गोष्ट, आता यावेळेस पण राजकारण तशाच प्रकारे विनोद पाटील थांबलेले आहेत, जीवनलाल राजपूत आहेत, अजून दुसरी गोष्ट हर्षवर्धन जाधव आहेत, वंचित आघाडी आहे वंचित आघाडी आहे वंचित आघाडी यावेळेस एम I am सोबत नाही आहे, त्यांना फटका बसलेला आहे एम I am सोबत गेल्या वेळेस.
परत हे वंचित आहेत, हर्षवर्धन आहे, नाही आहे. हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावेळेस पण डिवायडेशन होणार आहे मतदानाचं,
हो, म्हणजे मतविभागणी कोण कुणाची खातं ह्याच्यावर निकाल ठरणार आहे,
हां याच्यावर ठरणार. आणि उद्धव ठा उद्धव ठाकरेंना एकतर सहानुभूती भेटणार मराठा समाजाची, आणि मतांमध्ये कन्वर्ट कन्वर्ट तर होणारच, नक्की होणार.
पण ती मतामध्ये कन्वर्ट होणार का सहानुभूती?
कारण की बी जे पीला आता मराठा आरक्षण न मिळाल्यामुळे बी बी जे पीवर नाराजलेली जनता आहे. आणि दुसरी गोष्ट,
पण त्यांनी भुमरेंना दिले, ते पालकमंत्री आहेत, ते मराठा आहेत, डीपीसीच्या माध्यमातून बराच त्यांनी पैसा ओतलेला आहे, तर भुमरे आहेत का स्पर्धेमध्ये?
हां भुमरे स्पर्धेमध्ये आहेत, पण काही औरंगाबादचे प्रॉपर जे लोक आहेत त्यांनी खाय खैरेंना म म मत देतील, कारण की ख खैरेंचा बालेकिल्ला आहे, त्यांनी बांधून ठेवलेले मतदान आहे असल्यासारखे आहेत काही.
असं म्हटलं जातं की मुस्लिम जे आहेत ते खैरेंकडे शिफ्ट होतील, उद्धव ठाकरेंकडे शिफ्ट होतील का, का जलीलांच्या सोबत राहतील?
हां, उद्धव मुस्लिम बहु बहुतांश ज जलील साहेबांसोबत राहतील आणि हिंदू पण राहतील थोड्या, हिंदू पण राह- राहतील बऱ्याच प्रमाणात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ख खैरे साहेब ये आपल्या हिंदूचं मतदान बऱ्यापैकी डिवायडेशन होणार यावेळेस पण डिवायडेशन होणार.
अंबादा अंबादास दानवे अ, यांना संधी द्यायला पाहिजे होती का?
आणि
अ, ते एक लागलेत कामाला, पण त्यांची नाराजी कार्यकर्त्यांनी थोडी.
पण लागलेत कामाला, पण त्यांची नाराजी आहे, पण ते तेवढ्या प्रमाणात लढू शकतील वाटलं नव्हतं मला. वा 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 असं तर वाटत नाही.
आणि भाजपने खूप प्रयत्न केला, भागवत कराड किंवा अतुल सावे शेवटपर्यंत, पण त्यांना काही शिंदेकडनं तो खेचता आला नाही आला.
भाज हां खेचता आला नाही. आणि भुमरेंचं काम करतील ते, पण भाजप आलं नसतं इथं.
पण ते मग काम करतील का भुमरेंचं? भाजप आलं नसतं.
नाही, भाजप आलं नसतं, कारण एकतर शिवसेना आणि दुसरी दुसरी गोष्ट ज जलील साहेबांना बऱ्यापैकी सहानुभूती भेटणार आहे यावेळेस. जलील साहेबांना
आणि दानवे एकदा म्हटलं ते की अं, जरीला असलं तर आम्हाला बरं पडतं, त्यामुळं भाजप असते.
हां बरं पडतं, पण ते त्यांना पण सांभाळावं लागेल यावेळेस. कल कल्याण काळे साहेब आहेत तिकडं. दुसरी गोष्ट.
तिकडे हां, काय तुला हे फार वेगवेगळे मुद्दे सांगितले की बेरोजगारी आहे, इथं शैक्षणिक संस्था नाही आहेत, आय टीच्या ह्याला नाही, स्पर्धा परीक्षेला नाही, पुण्याला जावं लागतं, विकास कोणीच केलेला नाही, फक्त धर्म, अं, श- नामकरण शहराचं, राम मंदिर हेच मुद्दे घेऊन निवडणूक लढवली
ओके. अच्छा. हम्म. राम मंदिरचं तर आहेच, पण एखादा जो नेता आहे ज्याला तुम्ही पाच एखाद्या नेत्याला तुम्ही पंचवीस वर्ष देता, तो पंचवीस वर्ष वीस वर्ष राज्य करतो, त्यानंतर तुमचा विकास होत नाही. तर ही प्रॉब्लेम जो आहे तो कोणत्या नेत्याचा नसून तो आपला स्वतःचा आहे. आणि जे जलील साहेबाला आपण पाच वर्ष दिलेत तर कोणता पण व्यक्ती त्याच्यामध्ये त्यांना कोरोनाचा पण सामना करावा लागला. कोणता पण व्यक्ती असला तर त्याला कसं आहे, पाच वर्षात काहीच होत नाही. तर पाच वर्षामध्ये ते जेवढे डेव्हलपमेंट करू शकत होते, खूप जास्त डेव्हलपमेंट जलील साहेबांनी केली.
केली आहे.
हो, केली आहे. कारण की जलील साहेबांनी पाचशे बेडचं जे स्मारक आपण स्मारक बनतोय, आज शिक्षित लोकांना हे कळलं पाहिजे की स्मारक बनवून काही होणार नाही आहे. स्मारक बनवून काही नाही, तुम्ही कॉलेज बनवा, हॉस्पिटल बनवा.
हॉस्पिटल्स बनवा.
हॉस्पिटल बनवल्यानंतर जे लोक करोनामध्ये आपले जे वृद्ध आहे, जे मेले गेले, जे मारले गेले असं मी म्हणू शकतो. कारण की माहिती आहे का, जी लस होती त्या लसचं काय कारण होतं? लस तर बनवली होती ना आपण चांगल्यासाठी, मग आता का वाईट होतं?
तुमचं म्हणणं आहे की आरोग्य, शिक्षण हे महत्वाचे मुद्दे आहेत, ना की स्मारक, पुतळे किंवा हे.
हो, यस.
पण याचा विचार करतायत लोक.
याचा विचार ह्या वर्षी तर सध्या मग औरंगाबादची जी संभाजीनगरची जी गव्हर्नमेंट आहे, जे लोक आहे, हे लोक यावर्षी शंभर टक्के विचार करताय. कारण की हे लोक आहे ना शिक्षित झालेले आहे.
बघा ऐका, तरुण काय म्हणतात, फार महत्वाचे मुद्दे यांनी मांडलेले आहेत. अं, तुला ठीक आहे, अं, तुम्ही सांगा, तुम्ही ऐकलं तरुण पिढी काय म्हणते? तरुण पिढी म्हणते की आरोग्य पाहिजे, शिक्षण पाहिजे, हे जात, धर्म, स्मारक, पुतळे वगैरे अं,
तरुणांचं नाही, तरुण पिढीचं म्हणणं अगदी बरोबर आहे. तरुण पिढीला त्यांच्या गुणवत्तेला वाव भेटायला पाहिजे आणि त्यांचं जे म्हणणं आहे की I T park, I I T सारखे सेंटर आपल्या संभाजीनगर शहरामध्ये यायला पाहिजे, जी खूप काळाची गरज आहे.
पण का नाही झालं? म्हणजे एवढी सत्ता होती, खैरे इथं चार टाईम होते, अ, त- त्या- त्यानंतर आता अ, जलील जे आहेत ते एकदा आमदार होते, खासदार होते, अ, पण त्यांना म्हणतात संधी दिली पाहिजे. काय वाटतं, कोण करू शकेल विकास, कोण करू शकेल?
पण पण यांची यांची मानसिकता काय असेल ते माहीत नाही, परंतु इथला विकास होणं हे फार फार गरजेची गोष्ट आहे.
कोण करू शकेल असं वाटतंय? म्हणजे मत कुणाला द्या असं विचारणार नाही, पण कोण आहे की बाबा म्हणजे आता भुमरे आहेत म्हणजे शिंदे गटाचे, किंवा जलील आहेत एम I एमचे, खैरे आहेत, कोण करू शकेल वाटतं संभाजीनगरचा विकास?
आता कसं आहे, शिक्षित तसेच जरील आहेत, परंतु ते एक जाती धर्मामध्ये अडकलेले असल्यामुळे त्यांचा हा मग
ते अडकलेत. अनेक लोक म्हणतात की ते प्रोग्रेसिव्ह मुस्लिम आहेत, पण तुम्हाला असं वाटतं की अडकलेत?
नाही आहे, पण ते त्यांची पार्टी फार चुकीची आहे.
पार्टी चुकीची आहे, उमेदवार बरोबर आहे,
हां, उमेदवार बरोबर आहे पण पार्टी चुकीची, कारण त्यांचा एक तो त्यांचा जो हां नाही तर माणूस चांगला आहे, सगळं चांगलं आहे आणि शिक्षित आहे, परंतु ती पार्टी चुकीची असल्यामुळे त्यांच्या
ओवेसींच्यामुळं असं म्हणता तुम्ही. पण मग काय खान की बाण होणार का यावेळेस पण? म्हणजे इथं हा मशाल, खान की मशाल बरोबर आहे, बाण नाही यावेळेस, मशाल आहे, खान की मशाल, मशाल लागेल.
बाण तर नाही पण मशाल लागेल मला असं वाटतं. बस बस मशाल लागेल. हां.
तू वोटर आहेस का? पहिल्यांदा करतोयस? फर्स्ट टाइम वोटर आहे का ह्याच्या देखील?
नाही, इथं नाही, नगरमध्ये वोटर आहे मी.
नगरमध्ये वोटर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नगरमध्ये वोटर आहे मी.
आपण तुम्ही सांगा काय ह्यांचं म्हणणं आहे की जलील आहेत, पण अनेक जण म्हणतात की जलील चांगले कॅन्डिडेट आहेत पण त्यांच्या पार्टीमुळं प्रॉब्लेम आहे.
काय आहे माहिती आहे का?
खैरेंची शेवटची निवडणूक आहे, भुमरे पण आहेत. काय औरंगाबादच्या विकासाचा विचका झालेला दिसतो लोकांच्या म्हणण्या. इथं काय नाही, पाणी येत नाही आठ दिवसात, रस्ते नाही आहेत, I T hub नाही आहे, कशामुळे झाला हा विचका?
तसं जर बघितलं तर औरंगाबाद हे सगळ्यात जुनं औद्योगिक औद्योगिक शहर आहे, ऐतिहासिक आहे, औद्योगिक पण आहे, बरोबर आहे.
औद्योगिक पण आहे, चार नंबरला होतं महाराष्ट्रामध्ये एकेकाळी.
पण तो जो विकास पाहिजे होता पंच्याण्णवच्या नंतर तो रखाडला आहे आणि याचं कारण
पंच्याण्णवलाच युती सरकार आलं बाळासाहेबांचं, त्यांच्यानंतर विकास रखडला.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर जो विकास व्हायला पाहिजे होता तो आजपर्यंत झालेला नाही. त्याचा कारण एकच आहे की जे नेते आहेत हे दूरदृष्टी नाहीत. जे चार चार वेळेस पाच पाच वेळेस खासदार झाले यांनी काय केलं आणि तेच मग आज म्हणतात की आम्ही नाही करू शकत हे लोक विकास.
नाही करू शकत.
फक्त आज एकच चेहरा दिसतो शहराला आणि तो म्हणजे इम्तियाज जलील आहे.
इम्तियाज जलील आहे,
हो, शंभर टक्के तो माणूस दूरदृष्टी आहे, हुशार आहे, सगळे पक्ष सोडून द्या पण माणूस म्हणून इम्तियाज जलील शहराचा विकास करू शकतात.
त्यांच्याकडे व्हिजन आहे असं तुमचं म्हणणं.
विजन आहे आणि तशाच लोकांची गरज आहे. आणि भारतानं आज जाती धर्म याच्या पलीकडे जाऊन भारताचा जर विकास करायचा असेल तर सुशिक्षित आणि शिकलेल्या लोकांनाच निवडून द्यायला पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि घराणेशाही संपली पाहिजे.
फार बघा औरंग औरंगाबादकर का छत्रपती संभाजीनगरचे नागरिक किती सजग आहेत, किती अलर्ट आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जात, धर्म, राजकारण हे सोडा. संभाजीनगर एक औद्योगिक नगरी होती, तिचा तो लौकिक नष्ट झालेला आहे. संभाजीनगरला आवश्यकता दूरदृष्टी असलेल्या व्हिजनरी नेत्यांची आहे, जो इथला पाण्याचा प्रश्न सोडू शकेल, जो इथं उद्योग आणू शकेल, जो इथं शैक्षणिक संस्था आणू शकेल, असे नेते. राजकार राजकारणाचा विस्कार झालेला आहे. अनेकांना संधी मिळून, सत्ता मिळून त्यांनी काही केलेलं नाही आहे. त्यामुळं या सिडको भागातले जे नागरिक आहेत त्यांची मतं तुम्ही ऐकली, तुम्हाला त्यांची मतं कशी वाटली छत्रपती संभाजीनगरबाबत ते तुम्ही जरूर तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. आता इथं तर्री पोहे आमची वाट बघतायत, आम्ही पण आता इथं नाश्ता करून घेतो. बघत राहा हवा कुणाची, बोल भिडू.